यवतमाळ जिल्ह्यात एकोणतीस मंडळात अतिवृष्टी झाली आहे. सोमवारी मध्यरात्रीपासून जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. मंगळवारी पहाटेपर्यंत पाऊस सुरूच होता. या पावसाने यवतमाळ जिल्ह्यातील एकोणतीस मंडळात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. याचा विचार तालुक्यांना फटका बसला. प्रकल्प क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्याने पाच प्रकल्पांचे अठ्ठावन्न दरवाजे उघडण्यात आले. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने पुढील चोवीस तासाकरिता येलो अलर्ट जारी केला आहे. यवतमाळ जिल्ह्यात सोमवारी पावसाने जोरदार हजेरी लावली. मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर आणखी वाढला आहे. या पावसाने दारव्हा, वणी, कळंब आणि आर्णी तालुक्याला सर्वाधिक फटका बसला आहे. तर यासह इतर दहा तालुक्यातील एकोणतीस मंडळात पासष्ट मिमीपेक्षा जास्त पाऊस कोसळला. या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. यामध्ये डिग्रस तालुक्यातील डिग्रस, कलगाव, तिवरी, तुपटाकडी, सिंगड मंडळाचा समावेश आहे. आर्णी तालुक्यातील लोणबेहळ, पुसद तालुक्यातील ब्राह्मणगाव, जाम बाजार, उमरखेडमधील निनंगूर, महागाव तालुक्यातील महागाव, मोरधन, गुंज, फुलसावंगी मंडळाचा समावेश आहे. वणी तालुक्यातील वणी, भालर, शिंदोला, कायर, रासा, शिरपूर, गणेशपूर, झरीजामनीमधील खडकोसह मुकुटबन, केरापूरमधील चालबर्डी, घाटंजीमधील कुर्ली, राळेगावमधील झाडगाव, धानोरा, वाडोना बडकी, किन्ही मंडळांचा यात समावेश आहे. सण उत्सवाच्या काळात होणाऱ्या अतिवृष्टीमुळे नागरिकांची तारांबळ उडत आहे. घरांच्या पडझडीमुळे अनेकांचे संसार उघड्यावर येत आहेत. सोमवारी मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीने एकोणतीस मंडळात सात हजार सातशे तीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. या पावसाने पावसाचे पीक आडवे झाले. सोयाबीनचे झाडेही वाकले तर तुरीच्या पिकांनाही याचा मोठा फटका बसला आहे. भाजीपाला, फळपीक आणि फुलांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे शेतकऱ्यांच्या संकटात अधिक भर पडली आहे. यवतमाळ जिल्ह्यात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने हवामान विभागाने बुधवारी जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या काळात वादळ वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यामुळे नागरिकांना सतर्कतेच्या सूचनाही देण्यात आल्या आहे. नदी नाल्यांना पूर असताना नागरिकांनी अतिधाडस करून पूल ओलांडण्याचा प्रयत्न जीवावर बेतणारा ठरत आहे. सातत्याने कुठे ना कुठे पुरात वाहून जाणाऱ्या घटना उघडकीस येत असल्या तरी यापासून नागरिकांनी बोध घेताना दिसत नाही, ही चिंताजनक बाब आहे. प्रकल्प क्षेत्रात जोरदार पाऊस बरसत असल्याने इसापूर धरणाचे अकरा दरवाजे उघडण्यात आले. या ठिकाणावरून अठरा हजार चारशे सोळा स्क्वेअर पाण्याचा विसर्ग सुरू असून अधरपूर प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडण्यात आले. या ठिकाणावरून नदीपात्रात पाचशे दहा क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अडाण प्रकल्पाचे पाच दरवाजे उघडण्यात आले आहे. या ठिकाणावरून दोनशे अठ्ठावीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. निम्म वर्धा प्रकल्पाचे एकवीस दरवाजे उघडण्यात आले आहेत. या ठिकाणावरून पाचशे छप्पन क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अरुणावती प्रकल्पाचे अकरा दरवाजे उघडण्यात आले, तर अरुणावती नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. पावसामुळे आर्णी तालुक्यातील शिवर ते बेलोरा मार्ग मंगळवारी बंद होता. या पावसाने सत्तेचाळीस घरांची पडझड नोंदवण्यात आली. नदीपात्रात पुसद तालुक्यातील दोन व्यक्ती वाहून गेल्या.